त्या महिन्याचा म्हणा मग पाळणा.
ऐका ना.
माझं नाव शोभा तुळशीराम मुखर्डे आहे आणि राहणार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. पाळण्याचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. पहिल्या मासी उभी होती इंद्रावणी, डाव्या कुशीला चक्र पाणी रे जुजू रे जुजू, डाव्या कुशीला चक्र पाणी रे जुजू रे जुजू. दुसऱ्या मासी उभी होती अंगणात, डाव्या कुशीला रघुनाथ रे जुजू रे जुजू, डाव्या कुशीला रघुनाथ रे जुजू रे जुजू. तिसऱ्या मासी बाईच्या तोंडावरी लाली, राधा कोण्या ग महिन्या नाली रे जुजू रे जुजू, राधा कोण्या ग महिन्या रे जुजू. मासी बाईच्या डोईचे वल्ले केस, माझ्या मैनाला गेले दिवस रे जुजू रे जुजू, माझ्या मैनाला गेले दिवस रे जुजू रे जुजू. पाचव्या मासी मिरी उच्ची उच्ची दिसे, बाईचा ब्रतार बैला पुसे रे जुजू रे जुजू, बाईचा ब्रतार बैला पुसे रे जुजू रे जुजू. साईया मासी वर्णाचा येतोय वास, माझ्या मैनाला गेले दिवस जुजू रे जुजू, माझ्या मैनाला गेले दिवस रे जुजू रे जुजू. सातव्या मासी आपल्या घरी न्यावा, बैला हिरवी साडी घ्यावा रे जुजू रे जुजू, बैला हिरवी साडी घ्यावा रे जुजू रे जुजू. आठव्या मासी बैला लाल बागी न्यावा, बैला अंजीर खाया द्यावा रे जुजू रे जुजू, बैला अंजीर खाया द्यावा रे जुजू रे जुजू. नविया मासी नवीन धरा हाती, राधा प्रसूत झाली राती रे जुजू रे जुजू, राधा प्रसूत झाली राती रे जुजू रे जुजू. दाईया मासी दाईन मागे शाल, बैम्या नाही ना पालडी चाल रे जुजू रे जुजू, बाई म्या नई व पारडी चाल रे जुजू रे जुजू. 11व्या मासी ती कुणी आला बाप, माझ्या मैनाला झाला लेक रे जुजू रे जुजू. माझ्या मैनाला झाला लेक रे जुजू रे जुजू. 12व्या मासी ती कुणी आली माये, माझ्या मैनाची झाली सोय रे जुजू रे जुजू. माझ्या मैनाची झाली सोय रे जुजू रे जुजू. 13व्या मासी ती कुणी आला कसार, देला चुड्याला विसार रे जुजू रे जुजू. देला चुड्याला विसार रे जुजू रे जुजू. 14व्या मासी ती कुणी आला मामा, बाळाच्या बारशाचा झाला सामा रे जुजू रे जुजू. बाळाच्या बारशाचा झाला सामा रे जुजू रे जुजू. 15व्या मासी ती कुणी आला माळी, बाईच्या मखरी लावा केळी रे जुजू रे जुजू. बाईच्या मखरी लावा केळी रे जुजू रे जुजू.